सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सोळा ऑगस्टचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर सोळा ऑगस्ट सोळा ऑगस्ट हा राष्ट्रीय ब्रॅटवर्स्ट दिन म्हणून साजरा केला जातो. आता आपण सोळा ऑगस्टला घडलेल्या महत्त्वाच्या घटनांची माहिती पाहूया. एकोणावीसशे तेरा स्त्रियांना प्रवेश देणारे तोहोकू विश्वविद्यालय हे जपानमधील पहिले विश्वविद्यालय बनले. एकोणावीसशे शेहेचाळीस कोलकात्यात वाशिंग दंगल उसळून बहात्तर तासात सुमारे चार हजार जण ठार झाले. एकोणावीसशे शेहेचाळीस सिकंदराबादमध्ये सर्व हैदराबाद ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना झाली. एकोणावीसशे चोपन्न स्पोर्ट इलस्ट्रेटेड मासिकाचा पहिला अंक प्रकाशित झाला. एकोणावीसशे साठ सायप्रसला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणावीसशे बासष्ट आठ वर्षानंतर उर्वरित फ्रेंच प्रदेश भारताला देण्यात आला. एकोणीसशे चौऱ्याण्णव बांगलादेशमधील वादग्रस्त लेखिका तस्लिमा नसरीन यांना स्वीडन पेन क्लबतर्फे कुर्ट टुर्लोस्की साहित्य पुरस्कार जाहीर. दोन हजार दहा जपानला मागे टाकून चीन ही जगातली दुसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनली. एकोणीसशे बत्तीस रॅमसे मॅकडॉनल्डचा जातीय निवाडा. आता आपण सोळा ऑगस्टला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे एकोणऐंशी संत चरित्रकार जगन्नाथ रघुनाथ आजगावकर यांचा जन्म. एकोणीसशे चार हिंदी कवयित्री सुभद्रा कुमारी चौहान यांचा जन्म. एकोणीसशे तेरा इस्रायलचे सहावे पंतप्रधान व नोबेल पारितोषिक विजेते मेनाकेम बेगिन यांचा जन्म. एकोणीसशे अठ्ठेचाळीस भारतीय डच रॉक संगीतकार बेरी हे हे यांचा जन्म. एकोणीसशे पन्नास ऑस्ट्रेलियन वेगवान गोलंदाज जेफ थॉम्सन यांचा जन्म. एकोणावीसशे बावन्न गायिका व अभिनेत्री कीर्ती शिलेदार यांचा जन्म. एकोणावीसशे चोपन्न पार्श्वगायिका हेमलता यांचा जन्म. एकोणीसशे सत्तावन्न भारतीय वकील व राजकारणी आर आर पाटील यांचा जन्म. एकोणीसशे अठ्ठावन्न अमेरिकन गायिका, गीतलेखिका, अभिनेत्री, दिग्दर्शिका, निर्माती, नर्तिका आणि उद्योजिका मॅडोना यांचा जन्म. एकोणीसशे अडुसष्ट भारतीय राजकारणी आणि दिल्लीचे सातवे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा जन्म. एकोणीसशे सत्तर नेपाळी भारतीय अभिनेत्री मनीषा कोईराला यांचा जन्म. आता आपण सोळा ऑगस्टला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सतराशे पाच स्विस गणितज्ञ केबन बर्नौली यांचे निधन. अठराशे शहाऐंशी स्वामी विवेकानंदांचे गुरु रामकृष्ण खुदिराम परहम परमहंस तथा गदाधर चट्टोपाध्याय यांनी समाधी घेतली.
अठराशे अठ्ठ्याऐंशी कोका कोलाचे निर्माते जॉन पंबर्टन यांचे निधन. एकोणावीसशे एकसष्ट भारतीय भाषाशास्त्रज्ञ आणि विद्वान अब्दुल हक यांचे निधन. एकोणीसशे सत्याहत्तर अमेरिकन गायक, गिटारवादक, अभिनेता आणि King of the Rock and Rolls Elvis Presley यांचे निधन. एकोणीसशे सत्त्याण्णव अनेक देशात भारतीय संस्कृती व अध्यात्म यांचा प्रसार करणारे पंडित वसंतशास्त्री विष्णुशास्त्री उर्फ आबाजी पणशीकर यांचे निधन. एकोणीसशे सत्त्याण्णव कव्वाली कव्वालीला जागतिक परिणाम मिळवून देणारे पाकिस्तानी सुफी गायक नुसरत फतेह अली खान यांचे निधन. दोन हजार राष्ट्रीय पुरस्कार विजेता चित्रपट संकलक रेणू सलुजा यांचे निधन. दोन हजार तीन युगांडाचा हुकुमशहा इदी अमीन यांचे निधन. दोन हजार दहा कवी नारायण गंगाधर सुर्वे यांचे निधन. दोन हजार अठरा भारताचे दहावे पंतप्रधान व कवी अटल बिहारी वाजपेयी यांचे निधन. दोन हजार बावीस भारतीय अभिनेते नेदुम्बरम गोपी यांचे निधन. दोन हजार बावीस भारतीय कादंबरीकार, केरळचे पहिले आदिवासी कादंबरीकार नारायण यांचे निधन. दोन हजार बावीस भारतीय राजकारणी खासदार रूपचंद पाल यांचे निधन. दोन हजार बावीस भारतीय राजकारणी बिहारचे आमदार सुभाष सिंग यांचे निधन. दोन हजार वीस भारतीय क्रिकेटपटू उत्तर प्रदेशचे आमदार चेतन प्रताप सिंह चौहान यांचे निधन. दोन हजार पंधरा पाकिस्तानी कर्नल आणि राजकारणी शुजा खानजादा यांचे निधन. दोन हजार पंधरा भारतीय अमेरिकन अभिनेत्री एम टी काशफी यांचे निधन. दोन हजार सहा पराग्वे देशाचे शेहेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष जनरल आणि हुकुमशाह अल्फ्रेडो स्ट्रोसनर यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सोळा ऑगस्टचा दिनविशेष पाहिला आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.